रक्तदान शिबिर आणि या रक्तदान शिबिरामध्ये बाणेरची ओळख जगाला व्हावी आणि ही ओळख करून देणारा अजय सुनील भुजबळ, त्याच्या शेजारी मला बसायचं भाग्य मिळाले. गणेश, आपण खरोखर भाग्यवान आहोत. ज्ञानेश्वर मंडळ सातत्याने मंडळाच्या स्थापनेपासून गणपतीचे देखावे असतील किंवा सामाजिक उपक्रम असेल, एक अभिनव उपक्रम या बाणेरमध्ये राबवायचा आणि माणसांची नाती माणुसकी जपायची, कारण या मंडळाला आध्यात्मिक वारसा आहे. सावतामाळी महाराजांनी या ठिकाणी संस्कार दिलेत, संस्कृती दिली आणि मला वाटतं बाणेरमध्ये कमीत कमी बाणेवाडीमध्ये 100-150 मंडळ असतील, परंतु या सर्व मंडळामध्ये एकमेव मंडळ ते संस्काराचं आणि माणुसकीचं जतन करतंय ते ज्ञानेश्वर मंडळ आहे. ज्ञानेश्वर मंडळाची परंपरा आदरणीय बाणेरगावचे माजी सरपंच लक्ष्मणराव सायकर यांनी ही परंपरा अखंड चालू ठेवली आणि सायकर परिवाराच्या योगदानातून या बाणेरला जो आध्यात्मिक वारसा मिळाला त्यामध्ये आज गोदीराम भाऊची आठवण होते. गोदीराम भाऊ आणि या परिवाराने एक वेगळी विचारधारा या बाणेरला दिली. खरं तर ज्ञानेश्वर मंडळाच्या कार्यातून आज या ठिकाणी निलेश विठ्ठल सायकर या अध्यक्षपदाची धुरा सांभाळतोय आणि निलेश या ठिकाणी अजयनी सांगितलं तू त्याचा वर्गमित्र आहे, म्हणजे एक मित्र इस्रोमध्ये जातो आणि त्या इस्रोमध्ये जाणाऱ्या मित्राला ज्ञानेश्वर मंडळाने आणि ज्ञानेश्वर मंडळाच्या अध्यक्षाने शुभेच्छा द्याव्यात. एका वर्गमित्राला दिलेला हा मोठा सन्मान म्हणावे लागेल. खरं तर अजयचा प्रवास या ठिकाणी कळत असताना माझ्या अगोदर सगळेच बोललेले, स्वप्नालीताई बोलले, गणेश बोललाय, बबनरावजी बोलले, या ठिकाणी रक्ताचे नाते राम बांगड बोललेले आहेत. बांगडजी, व्यासपीठ इतकं मोठं आहे की या व्यासपीठाची उंची या ठिकाणी मोजू शकणार नाही अशी माणसं या व्यासपीठावर आहेत. 178 वेळा रक्तदान करणारे राम बांगड आणि जागतिक विक्रम त्यांनी त्यांचं कौतुक करताना सांगितलं की पुणे शहरामध्ये बाणेर असं उपनगरातलं एक गाव आहे की सगळ्यात जास्त रक्तदान शिबिर बाणेरमध्ये होतात. म्हणजे एक प्रकारचं बाणेरकरांना गणेश त्यांनी दिलेलं हे सर्टिफिकेट आहे. आपण जे काम करतो या कामापाठीमागं आपली आध्यात्मिक विचारधारा आहे, संस्काराची विचारधारा आहे आणि संस्कृतीचं जतन आपण करतोय. बांगडजी ज्यांच्या आयुष्यामध्ये ज्यांचा प्रवास आध्यात्मिक विचारधारेतून होतो त्याच्या जीवनाचा प्रवास हा समृद्धी महामार्गाने होतो आणि समृद्धी महामार्गाने प्रवास होत असताना त्यांना आशीर्वाद आपल्या साधू संतांचे आहेत. आणि सावतामाळी मंदिराच्या या पवित्र मंदिरामध्ये आज या ठिकाणी अजय सुनील भुजबळ इस्रोमध्ये निवड झाल्याची संकल्पना खरोखर अभिमानास्पद आहे. अजयचा प्रवास अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अजय तुझ्या घराशेजारी आम्ही 12वीला असताना तू लहान होता त्यावेळेस आम्ही तिथे अभ्यास करायचो आणि अजयनी आज इतकी उंची गाठली की 50,000 विद्यार्थ्यांच्या मध्ये पहिला येणं आणि पहिला आलेला अजय तो बाणेरचा असावा, म्हणजे भारतातल्या स्पर्धकामध्ये ही बौद्धिक स्पर्धा होती, विद्वत्तेची स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये त्याची निवड होणं ही खऱ्या अर्थाने बाणेरकरांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब आहे. तुला सत्कार आम्हाला या ठिकाणी हा घरगुती सत्कार जरी असेल तर तुझी ओळख पुणे शहराला व्हावी, या राज्याला व्हावी, अशा प्रकारच्या सत्काराचं नियोजन गणेश आपल्याला त्याच्या निवडीचं पत्र हातात मिळाल्यानंतर एक मोठा कार्यक्रम आपण बाणेरमध्ये घेऊ आणि अजयची ओळख ही मर्यादित न ठेवता भारताला व्हावी, कारण भारतातल्या स्पर्धकामधून त्याची निवड झालेली आहे आणि त्या निवडीमध्ये अजय तुझं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. भविष्यामध्ये मी या ठिकाणी गणेश महाराजांच्या चरणी, सावता महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना करेन की अजयला त्याच्या विद्वत्तेमध्ये अधिक अधिक भर टाकून भारताचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सामर्थ्य द्यावं आणि भविष्यामध्ये बाणेरचं नाव अजयच्या नावाला जोडलं जाणार आहे आणि अजय निश्चितच बाणेरचं नाव उज्ज्वल केल्याखेरीज राहणार नाही. अतिशय कमी वेळामध्ये ज्ञानेश्वर मंडळाने हा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाला अजयचा सत्कार ही खऱ्या अर्थाने कौतुकाची बाब आहे. ज्ञानेश्वर मंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो, अजयचं खूप खूप कौतुक करतो आणि योगीराज पतसंस्थेच्या वतीने भविष्यामध्ये गणेश आम्ही जी संकल्पना आता मी बोलून दाखवली की तुझा एक सन्मान आम्हाला मोठ्या प्रमाणावर घ्यायचा आहे. भुजबळ परिवारातला कवी अरविंद भुजबळ यांच्या आठवणी आपल्या सर्वांच्या मनामध्ये. कवी अरविंद भुजबळ अल्पायुषी ठरला, पण त्यांनी सुद्धा बाणेरचं नाव महाराष्ट्रभर कवी म्हणून पोचवलं आणि आजही तोच वारसा घेऊन पुढच्या प्रवासाला निघाला. मी तुझं खूप खूप कौतुक करतो. आणि आज या कार्यक्रमाला व्यासपीठावर बसलेले सगळे सन्माननीय हे घरच्या मुलाचा सत्कार होतो म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले. ज्ञानेश्वर मंडळाच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा आणि अजयलाही सर्व उपस्थितांच्या वतीने, बाणेरकरांच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने, राज्याच्या वतीने आणि देशाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय.